जय महाराष्ट्र. मी भाऊ बेरड तुमच्यासाठी लोकसभा संदर्भात पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. आपण पाहता दर पाच वर्षाला लोणी यंत्रणा, लोणी पॅटर्न याची खूप चर्चा होते. हा पॅटर्न काय असतो? हा पॅटर्न असतो म्हणजे फक्त पैसे वाटपाचा पॅटर्न अंतिम टप्प्यामध्ये राबवला जातो. या पॅटर्नमध्ये मी मागील पाच वर्षापूर्वी काम केलंय आणि आताही एक तारखेपासून तो पॅटर्न चालू होणार आहे. त्यानुसार प्रत्येक गावच्या सरपंचाला मिळतील पन्नास हजार रुपये, उपसरपंच पंचवीस हजार रुपये, महत्वाचे ग्रामपंचायत सदस्य दहा हजार रुपये, सोसायटी चेअरमन पंचवीस हजार रुपये, व्हाईस चेअरमन दहा हजार रुपये, गावातले दोन ते तीन महत्वाचे गणेश मंडळ दहा हजार रुपये, तालुका पातळीवर जिल्हा परिषद सदस्य पाच लाख रुपये, पंचायत समिती सदस्य एक लाख रुपये, सभापती नगराध्यक्ष यांना पाच लाख रुपये, नगरपालिका नगरसेवक यांना एक लाख रुपये, महापालिका हद्दीमध्ये महापौर उपमहापौर यांना दहा लाख रुपये, नगरसेवकांना पाच लाख रुपये, शहरातले महत्वाचे गणेश मंडळ पंचवीस हजार रुपये आणि प्रत्येक बूथवर निवडणुकीच्या दिवशी दहा हजार रुपये खर्च दिला जातो. म्हणजे हा सर्व खर्च जातो तीस ते पस्तीस कोटीपर्यंत. हा आहे पैशाचा पाऊस उत्तरेमधला. म्हणून आपल्याला एक गरीबाचं पोरग, एक शिक्षकाचं पोरग निलेश लंके यांना दोन लाख मतांनी निवडून द्यायचे आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. जय महाराष्ट्र.